आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये देशप्रेम आणि एकतेचा भाव जागृत करण्यासाठी केलेला आमचा हा अल्पसा प्रयत्न. सलाम भारताच्या आद्य क्रांतीवीरास.
भारत, भारत अशी माती ज्या मातीमध्ये स्वाभिमानी महापुरुष जन्माला आले. मातीच्या स्वाभिमानासाठी लढणाऱ्या त्या महापुरुषांचं रक्त आणि रक्तच त्या मातीनं पाहिलं. भारताची माती वीर महापुरुषांनी खाल्ली नव्हती. या वीर महापुरुषांच्यामुळे या मातीची कूस कधीच वांज राहिली नाही. 750 वर्ष मोगलांनी या मातीवर राज्य केलं, पण 750 वर्षानंतर महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यातून हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजीची गर्जना घुमली आणि जाणता राजा शिवछत्रपतींच्या छत्राखाली हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली. पण पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळानंतर इंग्रजांनी या मातीमध्ये पाय ठेवला आणि हिंदुस्थानच्या मातीमध्ये कंपनी सरकारचं राज्य सुरू झालं. अशा वेळी या मातीत नव्हती स्वराज्याची कास, ना नव्हती स्वातंत्र्याची आस, नव्हता स्वाभिमानाचा ताठ कण्हा, ना नव्हता गोऱ्यांच्या विरुद्ध लढायला एकही शूर मर्दरणा. कचदिल गोऱ्यांच्या पुढे पुरा हिंदुस्थान व्याकुल होता. अशा वेळी या मातीत उमाजी नाईक नावाची स्वातंत्र्याची ठिणगी पडली आणि इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी माणसं तळहातावर गर्दन ठेवून लढली आणि म्हणूनच वंदे मातरम, भारत माता की जयची किलकारी घुमली आणि 150 वर्षानंतर इंग्रजांची सावली हिंदुस्थानातून बाहेर पडली. लोककल्याणासाठी लोकशाहीची स्थापना झाली. खरं तर क्रांतिकारक उमाजी नाईक हा राजा हे सगळं उभा करता झाला, पण भारताच्या या पहिल्या क्रांतिकारक उमाजी नाईक नावाचं पान मात्र भारताच्या इतिहासाच्या पुस्तकामधून कुठंतरी गळून पडलं. हे गळून पडलेलं इतिहासाचं पान 1791 ते 1832च्या काळातलं. पुरंदरगड रामोशांच्या ताब्यात होता. वडिलार्जित मिळालेलं पुरंदरचं वतन आणि गडाची रखवालदारीची कामं हा रामोशी मोठ्या निष्ठेने करत होता. रामोशी म्हणजे चित्त्यासारखी चपळ असणारी, मरणाला सुद्धा निधड्या छातीनं सामोरं जाणारी, समशेर बहादर, सळसळत्या रक्ताची, हत्तीच्या अफाट ताकदीची जिगरबाज माणसं, पक्ष्यांच्या हुबेहूब नकला काढणारी, वेषांतरात पटत असणारी आणि याच गुणांच्या बळावर रामोशांचा बहिर्जी नाईक शिवछत्रपतींचा गुप्तहेर प्रमुख झाला होता. रखवालदारी बरोबरच शेती आणि शेळ्या मेंढ्या पालनांचा रामोशांचा व्यवसाय.
पण येणारा दिवस रामोशांसाठी बिकट परिस्थितींचा उगवला. गोऱ्यांनी साऱ्या देशातील संस्थानं खालसा करायचा सपाटा चालवला. सगळ्या राजे सरदारांनी इंग्रजांपुढे गुडघे टेकले. स्वाभिमानाच्या ताट कण्यानं जगणारा शिवछत्रपतींचा एकही मावळा आता दिसत नव्हता. स्वाभिमानाच्या ताट कण्याचं जगणं विसरलेली पेशवाई इंग्रजांपुढे झुकली. पेशव्यांना इंग्रजांकडून मिळत होती भाकर, म्हणून ते गोऱ्यांचे झाले होते चाकर. आणि या चाकरांनी मांडलिकत्व पत्करल्यापासून त्यांनी पुरंदरावरची रामोशांची वतनं रद्द केली आणि स्वतःच्या मर्जीतला अधिकारी नेमायला सुरुवात केली. तसा रामोशांच्या पुढे पोटांच्या खळग्यांचा प्रश्न उभा राहिला. अरे, आमची जर वतनच रद्द केली तर आम्ही खावं काय, प्यावं काय, पोटांच्या खळग्यात भरावं काय? रामोशी समाज व्याकुला आणि पेशव्यांच्या विरुद्ध पेटून उठला. आणि त्याचवेळी शनिवार वाड्यातनं पेशव्यांचा जासूद गडावरती आला. पेशव्यांनी सोडलेला हुकूम त्यानं जसाच्या तसा ठणकावून सांगितला, रामोशांनो, गड खाली करा आणि चालते व्हा. पेशव्यांच्या या निरोपानं रामोशांच्या कानठळ्या बसल्या. तसा रामोशांचा सेनापती पुढे झाला. जासुदाला म्हणाला, जासूद, इंग्रजांच्या चाकर झालेल्या त्या पेशव्यांना सांगा, हा रामोशी मनाचा राजा आहे.